नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तुमच्या मनात प्रश्न असेल, जर पत्नी कारण नसताना पतीपासून वेगळी राहत असेल तर तिला पोटगी मिळेल का? याच मुद्द्यावर केरळ उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निकाल दिला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत CrPC 125 काय आहे, पत्नी पतीपासून वेगळी राहत असेल तर पोटगी मिळेल का, केरळ उच्च न्यायालयाचा निकाल आणि त्याचा परिणाम आणि कायद्याच्या दृष्टीने निर्णयाचा प्रभाव काय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न्यायालयाचा दृष्टिकोन समजून घ्या. सगळ्यात पहिलं पाहूयात की CrPC 125 म्हणजे काय. भारतीय दंड प्रक्रिया संहिता म्हणजे CrPCच्या कलम 125 अंतर्गत पत्नी, लहान मुले आणि वृद्ध पालकांना पोटगी देण्याची तरतूद आहे. जर पतीने पत्नीला योग्य आर्थिक सहाय्य दिले नाही तर ती न्यायालयाकडे अर्ज करून महिन्याला ठराविक रक्कम पोटगी म्हणून मागू शकते. मात्र पत्नी योग्य कारणाशिवाय पतीपासून वेगळी राहत असेल तर तिला पोटगीचा हक्क मिळणार नाही. केरळ उच्च न्यायालयात दाखल झालेल्या एका प्रकरणात एका महिलेनं पतीकडून CrPC 125 अंतर्गत पोटगीची मागणी केली होती. मात्र न्यायालयाने हा अर्ज फेटाळून लावला. पाहूयात न्यायालयाने कोणते मुद्दे विचारात घेतले. पहिलं म्हणजे पत्नी स्वतःहून पतीपासून वेगळी राहत होती. दुसरा मुद्दा तो म्हणजे तिने पतीला सोडण्याचे कोणतेही योग्य कारण दिले नाही. आणि तिसरं म्हणजे अशा परिस्थितीत पतीवर पोटगी देण्याची जबाबदारी येत नाही. पाहूयात केरळ उच्च न्यायालयाचा निर्णय काय आहे. जर पत्नी कोणतेही वैध कारण न देता पतीपासून वेगळी राहत असेल तर तिला CrPC 125 अंतर्गत पोटगी मिळणार नाही. पाहूयात कायद्याच्या दृष्टीने याचा परिणाम काय. जर पत्नी पतीसोबत राहण्यास तयार नसेल आणि योग्य कारण नसतानाही वेगळी राहत असेल तर तिला पोटगी मिळणार नाही. मात्र जर पतीने अन्याय केला असेल, हिंसाचार केला असेल किंवा तिला मानसिक त्रास दिला असेल तर पत्नी पोटगीसाठी अर्ज करू शकते. हा निर्णय अन्य न्यायालयांमध्ये संदर्भ म्हणून वापरला जाऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपण समजून घेतलं की CrPC 125 काय आहे, केरळ उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय काय होता आणि कायद्याच्या दृष्टीने याचा परिणाम काय होईल. मित्रांनो, तुमच्या मते हा निर्णय योग्य आहे का? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच कायदेशीर अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.